नमस्कार. कवितेत काय असतंच्या आजच्या भागात आणि अर्थातच प्रेम सप्ताहात मी Meenal Ghate Khedkar तुम्हा सगळ्यांचं अत्यंत मनापासून आणि प्रेमाने स्वागत करते. मंडळी, कसा काय चाललाय प्रेमसप्ताह? आनंद साजरा करताय ना प्रेम सप्ताहातला? करायलाच हवा, कारण आपलं आयुष्य म्हणजे प्रेमावर आधारितच आहे. अडीच अक्षरी शब्द प्रेम, या प्रेम या शब्दाने भारलेलं, भारावून गेलेलं आपलं आयुष्य आहे. पण आपलं तर ठरलंय की कवितेत अर्थ शोधायचा नाही आणि प्रेम सप्ताहातली कविता म्हणजे ती प्रेमाचीच, प्रेमाने म्हटलेली, प्रेमाने गायलेली, प्रेमाने वाचलेली अशी ती कविता आहे. अर्थ शोधायचा नाही. मंडळी, खरं सांगू का, मीच असं म्हणतेय की अति अर्थ म्हणजे निरर्थक. असं जरी असलं तरी आपण ना प्रत्येक गोष्टीचा अर्थ लावतच असतो, लावतच असतो. आणि काय करतो की याला अर्थ काय, त्याला अर्थ काय, हा अर्थ शोधतच आपलं मन धावत असतं. वेडमन अखंड धावत असतं अर्थाच्याच मागे, अर्थाच्याच मागे. असा अति अर्थ काढत बसलं ना की मग मंडळी कधीतरी लक्षात येतं की अरे हे सुद्धा प्रेमच होतं. प्रेम असंही असतं. आपण काय करत असतो माहितीये का? आपण शोधत असतो एक अर्थ आणि आपल्या समोर उभा ठाकतो वेगळाच अर्थ, अतर्क्य, अनपेक्षित. आपण लावत असतो अर्थ मंडळी आपल्या विचारातलं, आपल्याला हवं असलेलं जग आणि आपण समोर पाहत असलेल्या जगातल्या फरकाचा अर्थ, जो सापडणं केवळ अशक्य, केवळ अशक्य. असे अतर्क्य, अनपेक्षित तरीही प्रेमपूर्वक जपलेले असंख्य अर्थ. प्रेम असंही असतं, प्रेम कसंही असतं आणि त्यातही ते प्रेम जर का विशेष खास प्रेम सप्ताहातलं असेल तर असो. मंडळी, आज मी विशेष आनंदात आहे, कारण आज मी माझ्या अत्यंत आवडत्या कवयित्रीची कविता वाचणार आहे आणि कविता सुद्धा खूप आवडते आहे. ती कविता वाचणारच आहे, कवयित्री कोण हेही सांगणार आहे, पण त्यापूर्वी माझी नेहमीची अत्यंत प्रेमळ आणि नम्र प्रेमपूर्वक प्रेम सप्ताहातली विनंती की माझा Ghate Meenal Khedkar YouTube channel please तुम्ही लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि त्याच्या व्हिडिओ लिंक्स तुमच्या मित्रपरिवारात आवर्जून शेअर करा आणि त्यांना सुद्धा माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel नक्की SUBSCRIBE करायला सांगा. चला आता कविता वाचूया. हां, असं नाही, प्रेमाच्या गावी जाऊन प्रेम कविता वाचायची. चला कविता वाचूया. प्रेम सप्ताहातली कविता म्हणजे प्रेम कविताच. प्रेमाच्या गावी जाऊ, प्रेम कविता वाचू आणि आपला प्रेम सप्ताह आनंदात साजरा करू. कवितेचं शीर्षक आहे चित्र, डॉक्टर अरुणाताई ढेरे. आपण दोघं आहोत एकत्र असं चित्र काढणं अवघड आहे. आपण दोघं आहोत एकत्र असं चित्र काढणं अवघड आहे, हे मी तुला कितीदा तरी सांगितलं आहे. आपण दोघं आहोत एकत्र असं चित्र काढणं अवघड आहे, हे मी तुला कितीदा तरी सांगितलं आहे. तरी हट्टानं काढणार असेल तर काढ बापडा. तो पॅलेटवरचा रंग घे पांढरा, मिसळ कशात तरी कर करडा. तो पॅलेटवरचा रंग घे पांढरा, मिसळ कशात तरी कर करडा. आता काढ, आता काढ मैलो गणती पसरलेला एक वाळूचा पट्टा वेडा वाकडा. कशाला लाल न गुलाबी, पिवळा न करडाच होईल पुरता. निवडुंगाला फुलं बिलं येण्याचा तो ऋतूच नव्हता. निवडुंगाला फुलं बिलं येण्याचा तो ऋतूच नव्हता. तापलेली पिवळट कोरडी हवा, तापलेली पिवळट कोरडी हवा. निर्मनुष्य सगळं, निर्मनुष्य, निर्मनुष्य सगळं. कारवा बिरवा नव्हता रे, नव्हता, नव्हता रे कारवा बिरवा. निर्मनुष्य सगळं. नव्हता, नव्हता रे कारवा बिरवा नव्हता. आभाळ, आभाळ ते असणारच की. काढ तुला हवं तर पक्षी बिक्षीही, पण नकोच, नकोच. नसल्यानं काही बिघडत नाही. आता आपण काढ ना उभे असलेले मध्येच कुठेतरी, ओठात ओठ गुंतवून काढ ना उभे असलेले मध्येच कुठेतरी आपण ओठात ओठ गुंतवून. आठवतंय ना, आठवतंय ना ते शोषून घेणं एकमेकांना, सगळी ताकद एकवटून. आठवतंय ना? मोठे नको इतके, मोठे नको. जीव घेण्या तहानेने आपण ठिपक्या एवढे लहान झालोय. जीव घेण्या तहानेने आपण ठिपक्या एवढे लहान झालोय. एकमेकांना सावकाश शोषत संपत गेलोय. एकमेकांना सावकाश शोषत संपत गेलोय. आणखी काय सांगू मी?
काय सांगू? चित्र. अरुणाताई ढेरे. मंडळी, कवितेत काय असतं बघितलं ना? कवितेत सगळं असतं. कवितेत असं अतर्क्य, अनपेक्षित असेच अर्थ असतात. अरुणाताईंची अशीच एक छोटीशी सुंदर कविता आहे, तुझे जवळपण. तुझे जवळपण हृदयापाशी नकळत आले, तुझे जवळपण हृदयापाशी नकळत आले, ते तेव्हाचे रोष जुने ते सलजे काही दुखरे होते, त्यांचे झाले झुळझुळ पाणी वाहत गेले, त्यांचे झाले झुळझुळ पाणी वाहत गेले, तुझे जवळपण हृदयापाशी नकळत आले. तूही भिजला मीही भिजले, तूही भिजला मीही भिजले, मुठीत गाणे झाले ओले, आपुलकीचे मेघ झरारा बरसत गेले, तुझे जवळपण हृदयाशी नकळत आले. तुला कळाले हिरवी राने, मला कळाले भिजली पाने, तुला कळाले हिरवी राने, मला कळाले भिजली पाने, हळूच फुलांचे रंग मनावर उमटत गेले, हळूच फुलांचे रंग मनावर उमटत गेले, तुझे जवळपण हृदयापाशी नकळत आले, तुझे जवळपण. डॉक्टर अरुणाताई ढेरे. मंडळी, कवितेत असे अतर्क्य, अनपेक्षित अर्थच अर्थ असतात की जे आपण आपुलकीने, प्रेमाने हवेसे वाटणारे म्हणून जपलेले असतात. कवितेत काय असतं? कवितेत असंही प्रेम असतं, कवितेत सगळं असतं. आणि यासाठीच कविता वाचूया, कविता ऐकूया आणि आपलं आयुष्य आनंदाने जगूया. प्रेमसप्ताहातली ही कविता मंडळी कशी वाटली आवर्जून सांगा आणि आपला प्रेमसप्ताह आनंदाने साजरा करा. आठवणीने माझा Ghate Meenal Khedkar YouTube channel please like करा, कमेंट्स करा आणि तुमच्या मित्रपरिवारात त्याच्या व्हिडिओ लिंक्स नक्की शेअर करा. SUBSCRIBE करा चॅनेल तुम्ही सुद्धा आणि तुमच्या मित्रपरिवारालाही सांगा. धन्यवाद.